प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
महापुरुष आणि महिलांचा अपमान करणाऱ्या महायुती शासनाचा पराभव करा. पृथ्वीराज पाटील यांच्याकडे सांगलीच्या विकासाची धमक आहे. बाळासाहेब थोरात. महायुती शासन हे कायम महापुरुषांचा अपमान करते. त्यांच्या राज्यात महिलांचा अपमान होतो. भ्रष्टाचारी महायुती शासनाला जनता घरी बसवणार आणि महाआघाडीचे सरकार येणार आहे. पृथ्वीराज पाटील यांच्याकडे सांगलीच्या विकासाची दूरदृष्टी आहे. पाच वर्ष त्यांनी उत्कृष्ट कामगिरी केली आहे. त्यांना आमदार म्हणून निवडून द्या. ते निश्चितच चांगली कामगिरी करतील असा माझा विश्वास आहे. कर्नाळ गाव हे काँग्रेस प्रेमी आहे. या गावच्या विकासात पृथ्वीराज यांचे योगदान चांगले आहे, असे प्रतिपादन आमदार बाळासाहेब थोरात यांनी केले. पृथ्वीराज बाबा पाटील यांच्या कर्नाळ येथील प्रचारसभेत ते बोलत होते.
यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आयोजित करण्यात सभेसाठी उपस्थित असलेले केरळहून मुद्दाम पृथ्वीराज पाटलांच्या प्रचारासाठी उपस्थित असलेले सांगली जिल्ह्याचे केरळमध्ये मोठा गावचे असलेले माननीय.